नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर, यूट्यूबवरील ऑफ off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक मागे व्हिडिओ तयार केला होता. त्या व्हिडिओमध्ये झुलत्या पुलाबद्दल आपण काही माहिती नमूद केलेली होती. तोच झुलता पूल म्हणजे पुणे लष्कर या भागाला पुणे शहर म्हणजे येरवड्याकडे जाणाऱ्या रस्त्याशी जोडणारा हा पूल आता पाडायचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. कारण पालख्या पण आता पुण्यातून बाहेर गेलेल्या आहेत आणि पावसाळा येण्याची आपण सगळेजण वाट पाहतो. त्याच्या आधी ह्या पुलाचा जो रॅम्प आहे, म्हणजे पलीकडं जो दिसतोय उरलेला पूल, म्हणजे आता दिसत असेल तुम्हाला, तिथे जे सी बी पाडायचं काम करतोय, ब्रेकर पण लावलेत त्यांनी. आणि अशा पद्धतीने हा जो रॅम्प इथं खाली जमिनीला उतरलेला आहे तिथं दिसतोय तुम्हाला पुढे, तिथं बॅरिकेड लावलेले आहेत आणि तिथं तो जमिनीला उतरून तो रस्ता पुढे ब्लू डायमंड येरवड्याच्या दिशेने जातो. अशा पद्धतीचं हे काम आहे. आणि हा हे वाहनं आत्ता जी जात आहेत ती कोरेगाव पार्ककडे जात आहेत, त्यामुळे आणि इथे या दिशेला जे कार्यालय आहे ते बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाचं कार्यालय आहे आणि पुढचा जो चौक आहे तो ब्लू डायमंडचा चौक आहे. तर हे पाडकाम आता जोरात चालू आहे आणि हे पाडकाम झाल्यानंतर प्रत्यक्ष बांधकामाला कधी सुरुवात होईल हे आत्ताच आपण सांगू शकत नाही, पण किमान अठरा महिने तरी ह्या पुलाचं बांधकाम चालेल असं म्हणायला काय हरकत नाही. आता हे आपल्याला दिसत आहे तिथे तो मुख्य जो पूल आहे की ज्याच्या खालून आपल्याला पुणे पुण्यावरून दौंडच्या दिशेने जाणारी रेल्वे लाईन दिसते आणि डावीकडे खाली हडपसर आणि मिरजेकडे जाणाऱ्या दोन रेल्वे लाईन आहेत आणि उजवीकडे पुणे रेल्वे स्टेशनकडे जाऊन गाड्या रेल्वे गाड्या पुढे लोणावळा मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होतात. तर हे पाडकाम आता जोरात प्रगतीपथावर आहे, आपण पाहू शकतो. ही आतुर सोसायटी आहे, आतुर पार्क ज्याला म्हणतात. हे पलीकडे डाव्या हाताला जे दिसतंय मोठं टॉवर सारखं बांधकाम ते कॉनरॅड हॉटेल आहे. तो मंगलदास रस्ता आहे जो वाडिया कॉलेजच्या इथे जातो. या इथे खाली उतरल्यानंतर डावीकडे गेले की मंगलदास रोड आहे, सरळ गेले की ब्लू डायमंड हॉटेल आणि बन गार्डनला जायला उजवीकडे रस्ता जातो आणि तिथून आपण येरवड्याच्या खडकीच्या दिशेने मुळा मुठा नदी क्रॉस करून जाऊ शकतो. तर असं हे झुलत्या पुलाचं झुलत्या पुलाला अखेर जमिनीवर आ आणावं लागलेलं आहे आणि भविष्यात या रस्त्यावरची वाढती ट्रॅफिक लक्षात घेता जे पूल बांधायचं नियोजन पुणे महानगरपालिकेने केलेलं आहे ते नक्कीच चांगलं असेल अशी अपेक्षा आहे. परंतु ह्या सगळ्यांमुळं ह्या दिशेने येणारी आणि विविध म्हणजे भैरोबा नाल्यावरून हडपसरकडे जाणारी, कॅम्पमध्ये जाणारी, पुणे स्टेशन त्याच्यानंतर G P O, central building, नानापेठेकडे जाणारी सगळी वाहतूक आता वाडिया कॉलेजच्या चौकातून डावीकडून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या रस्त्यांवर खूप भार आलेला आहे. खूप गर्दी, कोंडी, वाहतूक कोंडी झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळते. त्यामुळे ह्या पुलाचं काम जर महानगरपालिकेने लवकर पूर्ण केलं तर वा वाहनं चालवणाऱ्या लोकांना, ये जा करणाऱ्या बसेसना, गाड्यांना, रिक्षांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. आता ह्याच बाजूला रस्त्याच्या डाव्या बाजूला हे सेंट मीरा मुलींचं मोठं महाविद्यालय आहे. फक्त मुलींसाठीच इथं विविध विविध अभ्यासक्रम चालवले जातात. तर असा हा सगळा परिसर आहे. आपण पाहतोय आता हा सगळा पुलाचं पाडकाम सुरू आहे इथे, हे आपण आता पाहू शकतो अशा पद्धतीने. आणि हा मागे जाणारा ह्याचा रस्ता आहे ब्लू डायमंडचा, तुम्हाला दाखवला मी आत्ता. आणि हे माझ्या मागे जे आहे ते महाविद्यालय. असं हे सगळं परिसर आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे या कॅमेरामध्ये.
एक दो साल तो कुछ किया ही नहीं.
लवकरात लवकर हा पूल व्हावा अशीच आपण सर्वांची प्रार्थना असणार आहे. पण ते काम ज्या मक्तेदाराला दिलंय तो ते किती वेगाने आणि किती गुणवत्तापूर्ण पद्धतीने पूर्ण करतो हे येणारा काळच आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे आपल्याला वाट बघण्याशिवाय गत्यंतर नाही असं मला म्हणायचं या निमित्ताने. असो, off beat मध्ये आपण हा विषय घेतला होता, झुलत्या पुलाचं बांधकाम. आणि झुलता पूल आता नामशेष होत आहे, त्याच्या जागी नवीन पूल साकार होणार आहे. आणि ते तो पूल लवकरात लवकर प्रवाशांच्या, लोकांच्या, नागरिकांच्या सेवेत यावा आणि तो मजबूत असावा, रुंद असावा. कारण एक लेन बंद झाली तरी दुसरी लेन चालू होऊन आपल्याला त्याच्यावर ये जा करता यावी. कारण गाडी बंद पडली, गाडीचा अपघात झाला आणि सगळा पूल ठप्प झाला असं नको व्हायला. असो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला जरूर कळवा. आणि झुलता पुलाबद्दल, नवीन येणाऱ्या पुलाबद्दल तुमचे काय मनोगत आहे तेही मला सांगा. आपण असे विषय आपल्या off beat ला घेत असतो, तुम्हा सर्वांना माहिती असेलच. आणि झुलता पुलाचा हा संदर्भ आज इथं संपलेला आहे, कारण आता हा पूलच दाखवायला शिल्लक नसणार आहे. आपण हा पूल आपल्या कॅमेरामध्ये घेऊन ठेवला, त्यामुळे कदाचित भविष्यात लोकांना तो पूल पाहायला मिळेल असं मला वाटतं. तुमच्या अभिप्रायांचा मला मी वाट पाहतोय, त्या मला जरूर कळवा. आणि असेच काही विषय तुमच्याकडे असले तर मला सांगायला विसरू नका. आणि आपला हा चॅनल आपल्या समविचारी लोकांपर्यंत पोहोचेल हे सुद्धा पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.